सर्व काही पुरणपोळी झाल्या आता आमच्या करून. खूप छान मस्त दिसत आहे. पाटी भरून झालेले आहे. हाय, हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, सकाळ झाली आहे, मी आंघोळ केली आणि आता अरुणाकाच्या घरी जायचं आहे, कारण आज आहे ना मस्त पुरणपोळीची शिदोरी करतोय आम्ही. साक्षीला आता माहेरी पाठवायचं आहे ना मुळाला. काल तिची मूळपाटी आली होती आणि आज ती माहेरी जाणार, तर तिकडे मूळपाटी द्यायची आहे. तर सर्व काही तयारी करायची, पुरणपोळ्या करायच्या आहे. आमच्याकडे मूळपाटी देतात ना तर पुरणपोळी करतात. पूजाच्या वेळेस नव्हती केली, पण साक्षीला करतोय. सौरभ साक्षीचं लग्न सोहळा खूप छान झाला. सर्व काही लग्नाचे व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेले आहे, त्यामध्ये फक्त सत्यनारायण पूजा राहिली, तर आज तोही व्हिडिओ तुम्हाला आला. सकाळी सकाळी स्वयंपाकाची तयारी चालू होती. अर्चना पुरणपोळीची कणिक भिजवते, संध्या मेथीची भाजी बनवत होती आणि शेगडीवरती इकडे मस्त वांगी बटाट्याची भाजी बनवली. बाजूला इकडे सर्वजण भाजीपाला निवडण्याचं काम करताय. प्रियंकाच्या सासूबाई, बहिणीच्या सासूबाई आणि दोघी जाऊबाई त्या आहे ना तयारी करून देत होत्या. पुरणपोळीच्या पिठामध्ये आहे ना थोडीशी हळद टाकायची, म्हणजे पुरणपोळ्यांचा रंग मस्त दिसतो. अर्चनाला मी टाकून देत होते, बारीक मीठ पण टाकलं त्या पिठामध्ये. आता कणिक आहे ना थोडीशी सैलसरच भिजवायची असते, खूप जास्त घट्ट नाही. हरभरा डाळ टाकलेली होती पुरणपोळीसाठी, 2-3 शिट्ट्या कुकरला करून घेतल्या. त्यानंतर पातेल्यामध्ये गरम पाण्यामध्ये पुन्हा डाळ थोडीफार शिजवून घेतली. येळवणीचं पाणी काढायला लागतं ना.
का अजून थोडं मळू?
बस झालं ना, पुरण ना गं, भरपूर आहे. पुरणाची डाळ शिजते, हरभऱ्याची डाळ शिजत टाकली, कुकरला आधी शिट्टी करून घेतली ना. त्यानंतर मोठ्या पातेल्यामध्ये आहे ना थोडीफार आता शिजवून घेऊ आम्ही. पुरणपोळ्या करायच्या आहे ना.
भाजी ना बाजू तुमची एक बाजू.
आणि सकाळचा स्वयंपाक पण झालेला आहे, वांगी बटाट्याची भाजी, चपात्या, मेथीची भाजी आणि आता हा शिदोरीचा स्वयंपाक मुळपाटीचा. शिजली, 5 मिनिटं उकळू दे. पुरणपोळीची डाळ शिजल्यानंतर जे पाणी असतं ना त्याला येळवणी म्हणतात, तर त्याचा आहे ना सार करतात, म्हणजे कटाची आमटी. आमच्याकडे सार म्हणतो आम्ही. सर्व डाळ एका चाळणीमध्ये काढून घेतली. बाकीच्यांची जेवणं पण चालू होती आणि स्वयंपाक पण चालू होता आमचा. शिजवलेली डाळ पुन्हा पातेल्यामध्ये टाकली आणि मस्त शिजलेली होती डाळ. आता यामध्ये गूळ किंवा साखर घालायची, तर आम्ही साखरच घातली. गूळ पण घातला तर छान लागतं पुरण, पण बहिणीने साखरच दिली टाकायला. साखरेमध्ये ना सर्व काही डाळ मस्त अशी शिजवून घेतली. साखर टाकल्यानंतर मिश्रण थोडंसं सैल होतं, पण ते शिजवल्यानंतर पुन्हा असं घट्टसर होतं. लग्नामध्ये ना गावाकडे अजून पण पुरणपोळीचीच मूळपाटी देतात, शहरामध्ये नाही देत एवढं, कारण पुरणपोळी आता जास्त कोणी खात पण नाही, पण गावाकडचे लोक पुरणपोळी आवडीने खातात. म्हणून मग आम्ही भरपूर असं पुरण शिजवलं आणि मस्त आता पुरण बारीक करते मी. सर्व काही पुरणपोळ्या करायला आहे ना टाईमच लागणार होता. तर ह्या नानी ना खूप छान मस्त पुरणपोळ्या करतात, आमच्या नातेवाईकच आहे, त्या आलेल्या होत्या. बाय बाय साक्षी.
लवकर ये बर का, आम्ही येतोच, तू चल पुढं, आम्ही येतोच मागून. माझी पोळी साक्षीशी बोलता बोलता नाही जळाली.
नाही बोलवलं तर तुम्ही येणार आहे, मला माहिती.
मस्त अशा टम्म फुगलेल्या आहे पुरणपोळ्या, खूप छान झाल्या. नाणी लाटत होत्या आणि मी ना भाजून घेत होते. खूप जास्त करायच्या होत्या ना, त्यामुळे दोन शेगड्या लावलेल्या होत्या आणि दोन्ही शेगडीवरती आम्ही पुरणपोळ्या करतोय. बाजूला संध्या आणि संध्याला जोडी अर्चना करत होती. सर्व काही पुरणपोळी झाल्या आता आमच्या करून, खूप छान मस्त दिसत आहे. पाटी भरून झालेले आहे आणि अजून सार, भजे, कुरडई सर्व काही करायचं आहे, बाकी आहे, ते पण करणार आहे आम्ही. इकडे मस्त आता आपल्या कुरडईवाल्या ताई आहे ना, कुरडई तळत आहे. खूप साऱ्या ताईंनी संध्याला मेसेज केलेले आहे की आम्हाला पण कुरडई पाहिजे, तर लवकरच तुम्हाला कुरडई मिळेल तुमच्या घरपोच, कारण या उन्हाळ्यात पण संध्या आहे ना सर्वांसाठी खूप छान छान मस्त अशा कुरडई करणार आहे. तुम्हाला मी दाखवेल केल्यावर. आणि आता त्याचबरोबर अर्चना आई पण आहे ना उन्हाळ्याच्या वाळवणीच्या पदार्थांना सुरुवात करणार आहे. तर त्यामध्ये त्या उपवासाचे जे पदार्थ असतात ना, चकली, वेपर्स, पापड, बटाटा किस, हे सर्व काही करणार आहे. तर मी तुम्हाला नक्की सांगेल तेव्हा केल्यानंतर. आता इथे मी भजीचं पीठ तयार करते. मस्त गरम गरम कांदा भजी करायची होती, तर बऱ्याच ताई मला म्हणतात की रेसिपी शेअर करा. इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ, हिरवी मिरची, लसूण पेस्ट टाकली, ओवा आणि सोडा टाकलाय फक्त. सर्व काही पीठ आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि त्यानंतर यामध्ये कांदा आणि कोथिंबीर टाकणार. तर अशा प्रकारे हे पीठ मी ना तयार केलेलं आहे. तर मलाच भजी बनवायला लावतात, कारण सर्वांना माझ्या हातचीच भजी खूप आवडते. आता कांदा पण आम्ही ना उभाच कापून घेतलेला आहे. पूर्ण कांदा भजी नाही आहे ही, जी आपण कुरकुरीत खातो तशी नाही, साधीच भजी आहे, फक्त कांदा आम्ही उभा कापलेला आहे. सर्व काही स्वयंपाक झालेला होता. आमच्याकडे शिदोरीमध्ये भात नाही देत, कारण घर जर लांब असेल ना नदीच्या पलीकडे तर भात नाही देत, तिथे तांदूळ देतात. आमचा सर्व काही स्वयंपाक झाला आहे, मोळपाटी पण तयार झालेले आहे. आता आम्ही सर्वजण थोड्या वेळाने ना साक्षीच्या माहेरी जाऊ, म्हणजे भाटवाडी गावात. तर संध्याकाळचाच कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांनी. आता थोड्या वेळाने थोडंसं फ्रेश होईल, साडी चेंज करून मग जाऊ आम्ही. आणि तिकडे पूजा तुम्हाला सर्व काही दाखवते, सत्यनारायण पूजा. घरी आल्यानंतर मग खूप सारे लाडू बनवायचे होते. रोजची ऑर्डर असते लाडूची, मसाल्यांची, ते सर्व काही कंप्लीट पण करून द्यावं लागतं. योगिता आलेली असते माझ्या मदतीला, तर आम्ही लाडू वगैरे बनवले आणि राहुल सर्व काही लाडू आता पॅकिंग करतोय. ज्या पण त्यांना लाडू आणि मसाले ऑर्डर करायचे असेल तर त्यांनी स्क्रीनवरच्या नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण लाडूंची लिस्ट आणि रेट येतील. तर कॉल करू नका शक्यतो, फक्त मेसेज करा.
हाय, संध्याकाळ झालेली आहे, 7:30 वाजले. आता मी तयार झाली आणि निघते. आता सत्यनारायण पूजेला जायचं आहे. मिस्टर पण येत आहे माझ्यासोबत, राहुल पण येतोय. आम्ही सर्वांनी मिळून बनवलेला पुरणपोळीचा शिदोरीचा स्वयंपाक आहे ना, पुढे रिक्षाने सर्व काही साक्षीच्या माहेरी नेला. झाली का पूजा? दोन.
इच्छा म्हणीला
आले मी आता. साक्षी, पूजा झाली आहे. लग्नानंतर आहे ना दोन्हीकडे सत्यनारायण पूजा करतात. आमच्याकडे पूजाच्या वेळेस मी केली होती ना, बऱ्याच ताईंनी मला कमेंट केल्या होत्या की नवरीच्या घरी नसते पूजा, पण आमच्याकडे दोन्ही ठिकाणी सत्यनारायण पूजा होते. पहिले नवरदेवाकडे होते, पण काही कारणांमुळे ना पहिले सत्यनारायण पूजा नवरीच्या घरी ठेवली, त्यानंतर मग सौरभच्या घरी केली. आम्ही सर्वजण जेवायला बसलो. जेवण झाल्यानंतर पुन्हा मग घरी आलो. रस्त्याने खूप अंधार होता. आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. 2 दिवसाचा मिळून हा व्हिडिओ आलेला आहे. सकाळी आमची सर्व काही लाडू बनवण्याची तयारी चालू होती. ड्रायफ्रूट लाडू बनवायचे होते, त्यासाठी सर्व ड्रायफ्रूट कट करून घेतले योगिताने आणि तिळाचे पण लाडू बनवायचे होते. तर गूळ आणताना आहे ना मी अशा प्रकारचा आणतो, देशी गूळ खायला पण खूप छान असतो आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नसतं. आज बहिणीच्या घरी संध्याकाळी सत्यनारायण पूजा आहे ना, तर तिकडे पण जायचं आहे. साक्षी गेली आहे तिकडे माहेरी, मुळाला पहिलं मूळ. आता ती 4-5 वाजेला येईल आणि त्यानंतर मग पुन्हा पूजा होईल इकडे पण. तर इथला पण व्हिडिओ मी सर्व काही तुम्हाला शेअर करेल, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. आता मी थोडंसं घरातलं आवरते आणि त्यानंतर मग तिकडे जाईल. छान असे इथे ड्रायफ्रूट लाडू तयार झालेले. खूप साऱ्या ताई मला म्हणत असतात की ताई तुम्ही एवढं काम करतात, थकत नाही का? तर एक लाडू रोज खा, तुम्ही पण माझ्यासारखे थकणार नाही आणि फ्रेश राहाल, फिट राहाल. आता या ठिकाणी खारीक खोबऱ्याचे लाडू बनवायचे. गुळाचा पाक करून घेतला. साजूक तुपामध्येच गुळ आहे ना वितळून घ्यायचा. लाडूसाठी कोणत्याही प्रकारचं तेल वापरत नाही मी, साजूक तूपच वापरते सह्याद्री कंपनीचं. या लाडूमध्ये खारीक खोबरं बारीक करून टाकलेलं आहे, काजू बदाम सर्व काही आहे. गुळाची चासणी टाकल्यानंतर लगेच हात घालायचा नाही, नाहीतर मग चटके बसतात. म्हणून मी उलटणीच्या साहाय्याने सर्व काही मिक्स करून घेतलं, हाताने मिक्स करून घेतलं नंतर. आणि मस्त त्याचे आता आम्ही छोटे छोटे लाडू बांधतोय. योगिता आणि मी आम्ही दोघी मिळून करतो. ती माझ्या मदतीला येते ना, तर बरंचसं काम माझं हलकं होतं, कमी होतं. त्यामुळे मग मला बाहेर दुसऱ्या कामासाठी जाता येतं. बहिणीकडे पण लग्न होतं, तर तिकडे जाऊन घरातलं सर्व काही काम ॲडजस्ट करावं लागायचं मला.
खिरीचे तांदूळ बारीक करते का?
थोडीशी रवाळ ठेवू ना.
हा, हे खिरीचं सर्व काही साहित्य आहे का?
अजून काजू बदाम टाकायचे. हिने काजू बदाम काढले नाही वाटतं.
स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली आहे. संध्या खिरीचे तांदूळ वाटते मिक्सरला आणि दूध तापवलंय का?
बाई अजून आहे, अजून नाही, थोडं करतात ते बघ ना.
नको नको, बारीक झाले का?
बस ना.
हा, रवाळ कर. आणि दूध पण तापवलंय भरपूर. प्रसाद करायचा आहे, मी प्रसाद करणार आहे सत्यनारायण पूजेचा. ब्राह्मण आलेले नाहीये. साक्षी सौरभ अजून तयार झालेले नाहीये. साक्षी आली?
तयार होती ना वरती.
वरती का? ठीक आहे.
वरती तयार.
पातीला ठेवलं एक शेगडीवर. मेथीची भाजी निसले का? करायची आहे ना, आत्ता करायची आहे ना? कोणत्याही पूजेचा स्वयंपाक करताना आमच्याकडे मेथीची भाजी करतात. मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली होती. कढईमध्ये तेलामध्ये आता थोडंसं जिरं आणि हिंग टाकलं फोडणीला. एक दोन ताईंनी कमेंट केलं होतं की मेथीची भाजी कशी बनवतात आम्हाला शेअर करा. तर त्यामध्ये आता हिरवी मिरची लसूण बारीक कापून टाकला. एकदम सिंपल पद्धतीमध्येच ही मेथीची भाजी बनवते मी. यामध्ये शेंगदाणे वगैरे काहीच टाकणार नाही आहे, कारण जी भाजी नैवेद्यासाठी बनवतात ना ती अशी सिंपलच बनवतात. तर ही पण भाजी खूप भारी लागते खायला. उलटणीने आता भाजी थोडीशी खालवर करायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. भाजीचं पाणी ना आटेपर्यंत भाजी छान अशी शिजू द्यायची. जास्त भाजी हलवायची नाही, नाहीतर मग मेथीच्या भाजीला ना कडवटपणा येतो. माझ्या भाऊजाईला आलेले नाहीये, त्यामुळे चेहरा जरा बारीक झालाय का? जाऊ दे, माझा भाऊ खूप लाड करतो, तुला काही गरज नाहीये.
तुम्ही जास्त लाडक्या बहिणी, लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणी.
1500-1500 रुपये आले आम्हाला, पण माझ्या भाऊजाईला नाही आले ना. येतील येतील, एक दोन दिवसात येतील.
माझे पण
सर्वांना एकदम येत नाही.
माझ्या ज्या खात्यावर येत आहे ना त्या खात्यावर पैसे नाहीये.
संध्याला पण आले, ती पण खूप खुश आहे.
हो, मला पण आले. मी खूप
आणि हा, संध्याची पैठणी खूप आवडली सर्वांना, पण मी चुकीची प्राईस सांगितली, मला माहीत नव्हतं. आता तिने सांगितली की 5,500ची आहे आणि मी 3,000 सांगितलं.
5,000ची पैठणी.
<laughs> तर घाई गडबड झाली ना, त्यामुळे. खूप छान दिसत होती ना ती पैठणी, मस्त होती
सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद बरं का. सगळ्यांनी मला कमेंटमधून सांगितलं खूप छान दिसताय तुम्ही. खूप सगळ्यांचे धन्यवाद मला चांगले हे दिल्याबद्दल तुम्ही.
संध्याताई. हा, एवढी मळ्यातलं काम करून पण एकदम सुंदर दिसत होती ना आमची संध्या अक्का. चला आता साक्षी काय करते बघू. साक्षीची आपल्या नवीन नवरीची तयारी कुठपर्यंत आली आहे? आवरताय का? बरं ठीक आहे, आवरू द्या. साडी नेसते साक्षी, नंतर दाखवते. <laughs>
साक्षी चालू.
माझी मोठी बहीण खूप भारी खीर करते, सर्वांना तिच्या हातचीच खीर आवडती ना.
त्यांची
हा, रेसिपी बघून घ्या. तांदूळ मिक्सरला वाटून टाकले पाण्यात, आता चांगले ते शिजू देणार आहे आम्ही.
तुपामध्ये चांगले परतून घेतले, मग ते थंड झाले, नंतर ते दळले आणि मग ते थंड पाण्यातच कालवले आणि मग गरम पाण्यात टाकले.
आणि आता ते चांगले शिजू देणार आहे.
ते चांगले शिजू देणार आहे.
मग त्यामध्ये साखर, दूध, ड्रायफ्रूट, वेलची पावडर सर्व टाकणार आहे. इकडे माझी भाजी शिजते.
तुझी नाही शिजत आहे मेथीची भाजी.
हा, माझी नाही, मेथीची भाजी.
एकच नंबर आहे. माझ्या सुनाची साडी माझ्यासारखीच आहे.
हा ना, सेम झाली गो.
आम्ही सासू सुना सेम साड्या घेतल्या ना.
तीच आहे का पैठणी सेम? कलर तोच आहे संध्यासारखा. छान आहे गो. ही कितीला घेतली होती ग?
ही ना सुवर्णाताईंनी आधीच्या ब्लॉकमध्ये सांगितली आहे 3000ला, पण ही 3000ची साडी नाहीये, तर ही 5500ची साडी आहे.
म्हणजे संध्याची
माझी आणि ही साडी एकच प्राइसची आहे.
हा का?
सेम आहे साडी आमची.
भारी भारी, बघू मग.
कलर पण सेम आहे आमचा.
साक्षीचं पहिलं मूळ माहेरी झालं, दुसऱ्या दिवशी ती सासरी आली. आता इकडे सत्यनारायण पूजेची सर्व काही तयारी झालेली होती. खिरीमध्ये ना तांदूळ शिजल्यानंतर साखर टाकली, दूध टाकलं बहिणीने. दुसऱ्या बाजूला मला प्रसाद बनवायचा होता सत्यनारायण पूजेचा, तर प्रसादाची सर्व तयारी झालेली होती. साजूक तुपच वापरतो आम्ही प्रसादासाठी. पितळी पातेलं ठेवलेले आहे, आईचंच पातेलं आहे, कारण यामध्येच आम्ही सर्वजण प्रसाद बनवत असतो. हे पातेलं आहे ना खास प्रसादासाठीच आईने घेतलेलं आहे. गरम तुपामध्ये केळी टाकल्यानंतर त्यामध्ये बारीक रवा वापरायचा. सर्व काही प्रमाण एकसारखं घेतलेलं आहे, सव्वा सव्वा किलो रवा हलकासा बदामी रंगावरती थोडासा तुपामध्ये भाजून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये 1.25 लिटर दूध टाकायचं. दूध टाकल्यानंतर पण रवा आहे ना छान असा मस्त परतत राहायचा, म्हणजे रवा आहे ना मस्त फुलतो. आता यामध्ये लगेच साखर टाकायची नाही, रवा छान असा शिजू द्यायचा. 5 ते 10 मिनटं आहे ना व्यवस्थित सारखा हलवत राहायचा, म्हणजे तो बरोबर शिजतो. नंतर यामध्ये मग साखर घालायची, तर साखर पण 1.25 किलोच वापरायची. वेलची पावडर किंवा ड्रायफ्रूट असं काहीच आम्ही टाकत नाही, पण तरी पण सत्यनारायणचा प्रसाद आहे ना खूप मस्त लागतो. फक्त केळी वापरायची ह्या प्रसादामध्ये. साखर टाकल्यानंतर आहे ना पुन्हा हे चांगलं मिक्स करायचं, साखरेचं पण पाणी होतं. हे बघा, छान असा मस्त इथे सत्यनारायणाचा प्रसाद झालेला आहे. सर्वात शेवटी तुळशीची पानं स्वच्छ धुवून टाकायची त्यावरती, म्हणजे प्रसाद पूर्ण होतो. आणि बाजूला खीर पण झालेली होती. आई आणि वडील पण येऊन बसलेले होते. आणि इथे आपल्या नवीन जोडप्याचं फोटोशूट चालू आहे. अरे गुरु कधी येतील, कधी पूजा होईल?
6ला.
6 वाजले.
आमच्या सीतारामची जोडी कशी दिसती कमेंट मध्ये सांगा.
एकच नंबर. हा. <laughs> हे फोटो खूप छान आहे रे हा.
मस्त आहे ना? येईल ना रात्री 9:30ला. <laughs> उशीर होतो ना तिला. चला आता मस्त स्वयंपाक वगैरे झालाय आमचा, थोडासा आराम करते.
छान आले.
साक्षीच्या माहेरचे पण सर्वजण आलेले होते. येताना मुळपाट्या घेऊन आले ते. मुळपाटी म्हणजे पाटीमध्ये पुरणपोळ्या, शिदोरी सर्व त्यांनी पण आणली. जसं आम्ही दिलं ना तसंच त्यांनी सेम दिलं. माझ्या मामी पण आलेल्या होत्या. आज रोशनी दिसणार नाही तुम्हाला, कारण ती गेली तिच्या घरी, नाशिकला राहते रोशनी आणि तिचा जॉब पण चालू असतो ना, ती पण डॉक्टर आहे. आणि पूजा पण दिसणार नाही, कारण लग्नाच्या दुसऱ्या दिवशीपासूनच ती पण हॉस्पिटलला जायला लागली. तिने 2च दिवस सुट्ट्या घेतलेल्या होत्या फक्त. आता इथे सर्वजण बसलेले, गौरव पण आलेला होता, मामाचा मुलगा. साक्षीने सर्वांना चहा पण दिला. बरेच जण आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही, कारण एका ठिकाणी लग्न आहे तर सर्व तिकडे गेलेले आहे, मावशींच्या मुली, त्यामुळे त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसणार. गुरुजी पण आलेले होते, त्यांची पण पूजेची मांडणी चालू होती. देवघरामध्येच त्यांनी पूजा मांडली. सौरभ, साक्षी दोघे पण पूजाला बसलेले होते. तोपर्यंत मी घरी गेली होती, माझं काम होतं ना, त्यामुळे मग पूजेचं काही शूट नाही केलं. पण आरतीच्या वेळेस मी पुन्हा आली, आरती चालूच होती, आरती केली. त्यानंतर मग सर्वांनी आरती घेतली, प्रसाद घेतला. ऋतू पण आलेली होती, साक्षीची मम्मी, काकू सर्वजण आलेल्या होत्या. आज मी तुम्हाला दोन्ही साईडच्या सत्यनारायण पूजेच्या व्हिडिओ शेअर केल्या. तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आता सौरभ आहे ना प्रसादाभोवती पाणी फिरवतोय. सर्व देवी देवतांना नैवेद्य अर्पण केला, प्रसाद अर्पण केला आणि साक्षीच्या ओटीमध्ये गुरुजींनी एक श्रीफळ दिलेलं आहे, जे फक्त दोघांनीच खायचं असतं. सत्यनारायणाची पूजा संपन्न झाली. दोघांनी पण गुरुजींचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर सर्वांच्या पाया पडले. आमच्याकडे ना जावई सासूंच्या पाया पडत नसतात, सासू जावयांच्या पाया पडते. आता तुम्ही म्हणाल हे थोडंसं वेगळंच वाटतं, पण पूर्वीपासून आम्ही हेच बघत आलो आहे आणि आमचे आजी आजोबा तेच आम्हाला सांगतात, तसं आम्ही करतो. मुलांना पण ते थोडंसं अवघडल्यासारखं वाटतं. आणि तुमचंही बरोबर आहे, जावई मुला समानच असतो, त्यांनी सासू सासऱ्याच्या पाया पडलं तर तेही चालतं, पण आता आमच्याकडे नाही चालत, त्यामुळे आम्ही नाही पडू देत. मुलं सासूच्या पाया पडायला जातात, पण सासूबाईच पाया पडून देत नाही, तर मग त्याला कोण काय करणार. तर चला आता हे तर आता चालूच असणार आहे, कारण प्रत्येक भागामध्ये प्रत्येक पद्धत आपल्याला वेगवेगळी बघायला मिळते. मी पण पूजा केली आणि प्रसाद घेतला. या सर्वजण मस्त प्रसाद खायला.
एवढा एवढा प्रसाद सर्वांना नाही बाहेर पुरणार आहे.
सर्वजण घेतील ना मग. संध्या आणि अमृता दोघी पण मॅचिंग मॅचिंग झालेल्या आहे. दोघी बाहेर चाललेल्या आहे एका कार्यक्रमासाठी. जया पण आलेली होती, तिची मुलं मिस्टर पण आलेले आहे. सर्वजण आम्ही इकडे रूममध्येच बसलेलो आहे. साक्षीच्या सर्व माहेरची फॅमिली आलेली आहे. सर्वजण गप्पा मारताय, कारण वरती ना सर्व माणसांना जेवायला वाढलं ना, तर माणसे पाहुणे जेवत होते. पुरणपोळीचा स्वयंपाक होता जेवायला. आता आमचं सर्वांचं जेवण पण चालू आहे, पण नेमक्या लाईटी गेल्या आमच्याकडे. पण आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.